आरोग्य, निसर्ग आणि नफा सगळं काही सेंद्रिय शेतीत. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत की सेंद्रिय शेती ही फक्त पारंपरिक नव्हे तर आधुनिक काळातही एक टिकाऊ आणि यशस्वी पर्याय ठरू शकते. निसर्गात आणि आरोग्य. सेंद्रिय शेतीमध्ये कोणतेही रासायनिक घटक नसतात. हे अन्न पदार्थ आरोग्यदायी, चवदार आणि सुरक्षित असतात. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना उपयुक्त असतात. ही शेती सजीवांसाठी, पर्यावरणासाठी पोषक ठरते. जगभरात आरोग्यप्रेमी लोक याला पसंती देतात. जमिनीची काळजी. सेंद्रिय शेतीत जमिनीत सूक्ष्मजीव वाढतात. शेणखत, वर्मीकंपोस्ट, जीवामृत यांचा वापर मातीत जिवंत होतो. मातीची जलधारणा क्षमता वाढते आणि पीक टिकून राहतं. मातीचा पोत सुधारतो आणि सुपीकता वाढते. ही प्रक्रिया निसर्गाच्या चक्राला मदत करते. आधुनिक तंत्रज्ञानासह शेती. सेंद्रिय शेती आता फक्त पारंपरिक मर्यादित नाही. ठिबक सिंचन, जैविक कीटकनाशके, पीक फेरपालट यांचा वापर केला जातो. डिजिटल संसाधनांची बाजारपेठेत थेट संपर्क मिळतो. शेतीतील नवकल्पनामुळे उत्पादन आणि नफा दोन्ही वाढतो. ही शेती आता तरुण शेतकऱ्यांसाठी आवडता पर्याय बनली आहे. बाजारपेठ आणि ब्रँडिंग. सेंद्रिय उत्पादनांना विशेष बाजारपेठ आहे. सुपरमार्केट, ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स उत्पादक स्वतःचा ब्रँड तयार करू शकतात. ग्राहक चव, आरोग्य आणि गुणवत्ता यासाठी जास्त पैसे मोजायला तयार असतात. स्थानिक, आंतरराष्ट्रीय बाजारात सेंद्रिय मालांची मागणी झपाट्याने वाढते. हे उत्पादन वाढवण्याचे उत्तम साधन आहे. सेंद्रिय शेती पर्यावरणासाठी सुद्धा, तुमच्या फायद्यासाठी सुद्धा. निसर्गावर प्रेम करा, आपल्या शेतीवर विश्वास ठेवा, सेंद्रिय शेतीला आजच सुरुवात करा. जर तुम्हाला ही माहिती मूल्य वाटले असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की सांगा.